नमस्कार मैत्रिणींनो, मी कल्याणी, माझ्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2 इंचाची बाही कटिंग बघणार आहोत. बघा, 2 इंचाची बाही कटिंग करतो त्यावेळेस आपल्या बाहीमध्ये मुंड्याच्या साईडला कापड शिल्लक राहत नाही, तर त्यासाठीच मी आजचा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करत आहे. खाली लाईन टाकून घेतली आणि 1 इंच मी इथे घेतलेला आहे. बाहीची घडी तुमची जी मापाची जी बाहीची घडी येते ती तुम्हाला इथे घ्यायची. आता तो 1 इंच टाकला होता, त्याची सरळ लाईन करून घेतली. त्याच्यानंतर आता बाही 2 इंच आहे, त्याच्यात 1 इंच प्लस केलं, 3 इंचावर इथं बाहीची उंची टाकून घेतली. ठीक आहे, तर मी रिक्वेस्टिंग व्हिडिओ बनवत असते, त्याच्यामुळे व्हिडिओ जास्त येत नाही. त्याच्यानंतर आपल्याला कॅप हाईट घ्यायची 2.25वर, 2च्या पुढेच तुमची कॅप हाईट असली पाहिजे. तर इथे 2.25वर मी कॅप हाईट घेतलेली आहे, ती पण सरळ लाईन करून घेतलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप माहितीशीर व्हिडिओ आहे. त्याच्यानंतर जे तुमच्या बाहीचा म्हणजे मापाचा जे मुंडाघेर आहे तो मुंडाघेर इथं टाकायचा आहे. तर इथं जो आहे माझा 6.75चा बाहीचा मुंडाघेर आहे तो मी टाकला आहे आणि आता बाहीला शेप देऊन घेत आहे. तर ह्या अगदी हलक्या हाताने सरळ गोलासर आकार येऊन बाहीचा शेप तुम्हाला देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला बाहीचा शेप जमत नसेल तर तुम्ही मला तसं कमेंट करून सांगा, मी त्याच्यावरही लवकर व्हिडिओ बनवून तुमच्याबरोबर शेअर करेल. तर त्याच्यानंतर बघा, आता बाहीचं इथे जो मुंडा आहे आपला, हे जो आहे इथे किती कापड कमी शिल्लक राहिले. जे आपण बाही जॉईन करू, त्याच्यानंतर खाली बाही पलटी करू, तर इथे बाहीचा कापड मुंड्यात राहतच नाही. तर त्याच्यासाठीच आजचा व्हिडिओ आहे. तर इथे मी दंडघेर टाकून घेतलेला आहे, जो आहे 5 इंचाचा दंडघेर आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन एक्स्ट्राची. ठीक आहे, चॅनलवर कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. ठीक आहे, आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम शिवण कामात येत असतील तर ते पण माझ्याबरोबर तुम्ही कमेंटद्वारे शेअर करा आणि मी त्याच्यासंबंधी व्हिडिओ म्हणून तुमच्याबरोबर शेअर करेल. त्याच्यानंतर बघा, इथून आपल्याला इथे आपल्याला जिथून दंडघेर टाकला आहे तिथून आपल्याला 1 इंच किंवा 0.75 इंच कापड वाढवायचं आहे. मी इथं 0.75 इंच कापड वाढवलेलं आहे. ठीक आहे, तुम्हाला जर इंच टेपची मापांची ओळख माहिती नसेल तर त्याच्या संबंधित पण आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, तो नक्की बघा. आणि इथे बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये मी दाखवले त्याप्रमाणे तिरकसमध्ये तुम्हाला जिथं आपण का वाढवलेला आहे माप तिथून आपल्याला अशी तिरकसमध्ये लाईन टाकून घ्यायची. जसं मी व्हिडिओमध्ये करत आहे त्याप्रमाणेच तुम्हाला पण करून घ्यायचं. आता आपली जी बाई आहे ती ड्रॉइंग कंप्लीट झालेली आहे. इथे आपण कापड वाढवलेलं आहे जेणेकरून आपल्या आर्महोलमध्ये कापड कमी पडणार नाही आणि बाई अगदी व्यवस्थित अशी छानशी बसते. तर आता आपण हे जे एक्स्ट्रा कापड आहे ते कट करून घेऊया आणि जेवढी आपली बाही ड्रॉइंग केली ती बाही कट करून घेऊया. तर चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, इथे अगदी हळूवारपणे गोलाकार असतो तर बाही जी कातरी ती व्यवस्थित चालवायची. आता बघा, हा कापड गेल्यानंतर बघा बरोबर आपली अशी बाही अगदी आकारात सुंदर इथे येत असते. ठीक आहे, आता आपण आर्महोल कट करून घेऊया. तर पहिले आपण मध्ये नॉचेस द्यायचे आणि त्याच्यानंतर जे दोनच कापड वरचे पकडणार आहोत आणि इथे आपण हळूवार असा अर्धा इंच येईल असा आपल्याला आर्महोल द्यायचा आहे. अर्धा इंचलाही कमी दिलं तरी काही हरकत नाही. तर इथे आपण आर्महोल पण देऊन दिला आणि इथे आपली ही बाही कंप्लीट झाली. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.